नमस्कार मित्रांनो, मी राहुल चव्हाण आपले स्वागत करतो आपल्या चॅनल मराठी रहस्य कथावर. आज आपण जाणून घेणार आहोत एक रहस्यमय कथा, झोपडी, एक भयानक अनुभव. रविवारचा दिवस असल्यामुळे रमेश सकाळी लवकर आवरून भाजीपाला घेऊन बाजारात निघाला. घरून निघताना त्याच्या बायकोने त्याला यादी बनवून दिली की येताना काय आणायचे. तो निघाला. त्याच्या मुलांनी त्याला खेळणी आणायला सांगितले. तो पटकन रस्त्यावर बसची वाट पाहत उभा असतो, कारण बाजार दुसऱ्या गावात भरतो. अंतर जास्त असल्यामुळे तो बाजारात बसने जात असे. थोड्या वेळाने बस येते. तो भाजीपाला घेऊन बसमध्ये बसतो. बस चालू झाल्यावर तो खिडकीतून बाहेरील दृश्य पाहत असतो. डोंगर, घनदाट जंगल. अचानक गाडी थांबते आणि अजून काही जण गाडीत येतात. त्यामध्ये त्याचा मित्र पण होता. तो रमेश जवळ येऊन बसला. गाडी सुरू झाली. गप्पा गोष्टी करत गावात पोचले. बसमधून उतरून दोघे बाजाराच्या दिशेने निघाले. तिथे पोचल्यावर रमेशने त्याच्या नेहमीच्या जागेवर जाऊन त्याने त्याचा भाजीपाला विकायला सुरुवात केली. बाजारात हळूहळू गर्दी वाढायला लागली. त्यामुळे त्याचा भाजीपाला पण विकला जात होता. त्यामुळे तो खूप आनंदी होता. भाजीपाला विकता विकता सात कधी वाजले हे त्याला कळलेच नाही. त्याचा मित्र त्याच्याकडे आला आणि त्याला म्हणाला की आवर लवकर, गाडी निघून जाईल. हे म्हणताच त्याला आठवले की आठ वाजता बस असते. ती निघून गेल्यावर कोणतीही बस जात नाही. तो पटकन आवरून घरून दिलेली यादी घेऊन दुकानाच्या दिशेने निघाला. दुकानात पण गर्दी पाहून त्याला खूप संताप आला. किराणा घेतल्याशिवाय त्याला घरी पण जाता येणार नाही हे त्याला ठाऊक होते. तो रांगेत उभा राहिला. खूप वेळ झालेला होता. किराणा घेऊन तो पटकन निघाला. त्याला त्या ठिकाणी कोणीच दिसत नाही. त्याने घड्याळ पाहिले. आठ वाजून गेले होते. बस पण निघून गेली होती. त्याच्या पुढे चालत जाण्याशिवाय मार्ग नव्हता. तो चालत निघाला. त्याला एवढ्या रात्री रस्त्यावर कोणीच दिसत नव्हते. तो भूत वगैरे या गोष्टींना मानत नव्हता. त्यामुळे त्याला चालत जाण्यास भीती वाटत नव्हती. पण थोडा पुढे गेल्यावर त्याच्या कानावर काही आवाज ऐकू आला. त्याने जोरात चालवण्यास सुरुवात केली, पण अचानक त्याला त्याच्या नावाने कोणीतरी हाक मारली. आता त्याला घाम फुटला. त्याने मागे वळून पाहिले. त्याला त्याच्या दिशेने कोणीतरी येताना दिसले. तो पटकन चालायला लागला. पुन्हा त्याच्या नावाने हाक मारली. रमेश जागेवर उभा राहिला, कारण हा आवाज त्याला ओळखीचा वाटला. त्याने मागे पाहिले. मागून त्याला बसमध्ये भेटला तो तो मित्र त्याच्या दिशेने येताना दिसला. रमेश, गण्या, एवढ्या रात्री कुणी रस्त्याने आवाज देतं का? गणेश, हो अहो रमेश भाऊ, मी गावापासून आवाज देतोय, पण तुम्ही काही थांबायला तयारच नाही. शेवटी पळत आलो आणि मग आवाज दिला.
मग दोघे रस्त्याने निघाले. आता रमेशला सोबत असल्यामुळे थोडा धीर आला. रमेश, तुझी बस कशी काय सुटली? गणेश, लय दिवसांनी शाळेतील मित्र भेटला, त्याच्यासोबत बोलत बसलो, बस आली पण निघून पण गेली. गेल्यावर लक्षात आले, मग आठवले की तू किराणा आणायला गेलास, मग मी तिकडे गेलो, तू काही दिसला नाहीस. मला वाटले तू बसमध्ये गेला असशील. मग मी रस्त्याने निघालो, तेवढ्यात मला तू समोर दिसला. मग मी आवाज दिला पण तू ऐकलं नाहीस. रमेश, अरे थांब, किती बोलशील, हसत म्हणाला. दोघे रस्त्याने चालत होते. रस्त्याने त्यांना मधून एक पायवाट दिसली. रमेश थांबला आणि गणेशला म्हणाला की या पायवाटेने जाऊ. गणेश, नको, रस्त्याने जाऊया. रमेश, अरे रस्त्याने खूप वेळ लागेल. गणेश, नको, रस्त्याने जाऊ. रमेश, पण का? चिडून. गणेश, मी ऐकले की पायवाटेने गेल्यावर काही अंतराने एक झोपडी आहे, तिथे भूत आहे. रमेश हसून पायवाटेने निघाला. गणेशकडे दुसरा पर्याय नव्हता, तोही रमेशच्या पाठीमागे निघाला. रमेश, गणू, अरे लोकांच्या बोलण्यावर विश्वास नाही ठेवायचा, लोक काही खोटं सांगतात. एवढ्या जंगलात कोणी झोपडी बांधेल का? आणि झोपडी बांधली तरी त्याच्यात कोणी राहणार नाही. गणेश काही न बोलता चालत होता. तेवढ्यात तो थांबला आणि त्याने रमेशला हाताने इशारा केला. रमेशला धक्का बसला, कारण त्या ठिकाणी झोपडी होती. रमेश त्या झोपडीच्या दिशेने जाऊ लागला. गणेश त्याला नाही म्हणत होता, पण रमेश ऐकत नव्हता. तो म्हणाला, कोणीच नसणार त्या, त्या झोपडीत. असं म्हणून तो झोपडीच्या दरवाजापाशी पोहोचला आणि दरवाजाकडे पाहू लागला. त्याने दरवाजा ढकलून पाहिला, पण दरवाजा मधून लावला होता. तो किंचितसा घाबरला, पण त्याने हिंमत करून दरवाजा वाजवला. गणेश हे लांबूनच पाहत होता. दरवाजा उघडण्याचा आवाज आला. मधून एक म्हातारी बाहेर आली. तिला पाहून रमेशला आश्चर्य वाटले. एवढ्या जंगलात ही बाई एकटी राहते. ती बाई त्याला म्हणाली, काय पाहिजे? तो म्हणाला, थोडं पाणी मिळेल का? ती म्हातारी आत गेली, पण तेवढ्याच रमेशची नजर तिच्या पायाकडे गेली आणि त्याला धक्का बसला, कारण त्या म्हातारीचे पाय जमिनीला टेकत नव्हते. हे पाहून तो पळत सुटला. त्याच्यासमोर गणेश पण पळत सुटला. दोघे जोरात पळत सुटले. थोडं पुढे गेल्यावर रमेश थांबला. हे पाहून गणेशने त्याला विचारले, काय झालं? रमेशने त्याला सर्व सांगितलं. ते दोघे पुढे निघाले आणि तेवढ्यात त्यांना मागून आवाज आला. त्यांनी मागे वळून बघितले. समोरील दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली.
कारण समोर ती म्हातारी बाई पाण्याचा ग्लास घेऊन उभी होती. तिच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. ती म्हणाली, पाणी न घेताच निघून आला. हे ऐकताच दोघे जीव तोडून पळत सुटलो. ते एवढे जोरात पळून पण ती म्हातारी त्यांच्या मागे होती. मागून जोरात कर्कश आवाज येत होता. अचानक रमेशचा पाय सरकून तो पडतो. त्याच्या दोन्ही पायांना गंभीर जखम होते. त्याला चालता पण येत नाही. गणेश हा पळत असतो. त्याला पाठीमागे कोणी आहे का नाही हे तो फक्त पळत असतो. जोपर्यंत जंगल संपत नाही तोपर्यंत तो पळत असतो. जंगलातून बाहेर आल्यावर तो पाठीमागे पाहतो. त्याला कोणीच दिसत नाही. तो त्याला काय करावे हे सुचत नव्हते. तो रमेशला आवाज पण देतो, पण काही उपयोग होत नाही. तिकडे रमेश चालायचा प्रयत्न करत असतो, पण त्याला चालता पण येत नाही. तेवढाच रमेश त्याच्या मागे कोणीतरी उभे आहे असे त्याला लक्षात येते. तो घाबरत मागे पाहतो. त्याला म्हातारी बाई दिसते. तिचे लाल डोळे, मोकळे केस, तोंडाला लागलेले रक्त हे पाहून रमेश जोराजोरात ओरडतो. तो आवाज रमेशला पण ऐकायला येतो. गणेश पुढे जायचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यात एक जोरात किंकाळी त्याच्या कानावर पडते आणि रमेशचा आवाज शांत होऊन जातो. गणेश जोरात पळत जवळील गावात जातो. तिथे काही गावकरी गप्पा मारत बसलेले असतात. गणेश पळत त्याच्यापाशी येतो. तो एवढा जमलेला असतो की त्याला बोलताही येत नाही. शेव गावकरी त्याला पाणी प्यायला देतात. पाणी पिऊन तो गावकऱ्यांना सर्व सांगतो. मग गावातील दहा पंधरा जण काठ्या, बॅटरी घेऊन जंगलात जातात. ते सगळीकडे शोधतात, पण त्यांना कोणीच दिसत नाही. गणेशला त्या झोपडीचा झोपडीच लक्षात येते. तो सर्व गावकऱ्यांना घेऊन तिकडे जातो, पण त्या ठिकाणी झोपडी पण नसते. त्याला कळत नव्हते की नेमकी काय झाले, ते घडलं आहे का नाही. तो परत गावकऱ्यांबरोबर निघतो. तेवढ्यात त्याचे लक्ष त्या पिशवीकडे जाते. ती रमेशची पिशवी असते. त्यात त्याचं पाकिट पण असते. हे पाहून रमेशला एवढं ल नक्की लक्षात आले की जे घडलं ते खरं होतं. रमेशने बरोबर काय रमेशबरोबर काय झाले, ती झोपडी कुठे गेली, या विचारानं गणेशला खूप त्रासले होते. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला सांगा आणि आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आशा आहे की झोपडी एक भयानक अनुभव ही कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. धन्यवाद.